स्थानिक जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, सामान्य रुग्णालय अमरावतीद्वारा जागतिक एड्स दिन 2021 निमित्त जिल्हाभरामध्ये विविध जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. त्यात जनजागृती बाईक रॅली जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे आयोजित करण्यात आली. या जनजागृती बाईक रॅलीला जिल्हाधिकारी श्रीमती पवनीत कौर यांनी हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ केला. यावेळी सर्वांना HIV AIDS बाबत शपथ देण्यात आली.
आम्ही आरोग्यपूर्ण जीवन जगू आणि माझे आणि माझ्या जवळच्या सर्वांचे HIV पासून संरक्षण करू. HIV सह जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ, तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू. कोणताही HIV सह जगणारा व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना HIV संबंधित माहिती देण्यास मदत करेन. कोणताही HIV सहजणारी व्यक्ती मानव अधिकारापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेईन.
सदर जनजागृती बाईक रॅलीला कोविड प्रतिबंधात्मक संसाधनांचा उपयोग करत जिल्ह्यातील सामान्य रुग्णालय अमरावती येथून रेल्वे स्टेशन चौक ते राजापेठ, राजकमल चौक, कॉटन मार्केट ते शेगाव नाका चौक ते पंचवटी चौक ते सामान्य रुग्णालय अमरावती या मार्गावर जनजागृती बाईक रॅलीद्वारे HIV AIDS बाबत जनजागृती करण्यात आली. जनसामान्य HIV AIDS संदर्भात अधिक संवेदनशील असल्याने यावर्षी संपूया भेदभाव, संपूया एड्स, संपूया महामारी या घोषवाक्यद्वारे जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी श्रीमती पवनीत कौर यांच्यासह जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप नरवणे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, जिल्हा पर्यवेक्षक प्रकाश शेगोकर, जॉईंट्स क्लब अमरावती, शासकीय औषध निर्माण महाविद्यालय अमरावती व विविध महाविद्यालय कर्मचारी, अधिकारी, विद्यार्थी, प्राचार्य, डॉक्टर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.